नमस्कार मंडळी, चला तर आपण ही chamchamit daal makhani कशी बनवलेली आहे बघूया. त्याच्यासाठी मी इथं अर्धा वाटी राजमा घेतला आहे, एक वाटी काळी उडीद डाळ घेतलेली आहे रात्रभर भिजवलेली. त्याच्यामध्ये हळद, मीठ, तमालपत्री आणि एक मोठा वेलदोडा घातलेला आहे आणि ते कुकरला छान शिट्ट्या करून घ्यायच्यात एक चार पाच. एका कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे, जिरे घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तो छान लाल होईपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट ॲड करायची आहे, ते पण छान असं भाजून घ्यायचे आहे आणि अर्धी वाटी टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. ते छान तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पावडर मसाला ॲड करायचे आहेत. त्यामध्ये हळद अर्धी चमच, गरम मसाला एक चमच, लाल तिखट घातलेले चवीप्रमाणे दोन चमचे ॲड केलेला आहे. ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जी शिजवलेली डाळ आहे एक दोन तीन तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत मी ती आणि मॅश करून घेतलेले आहे. ते छान घालून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकताय. पाणी ॲड करून वरून कोथिंबीर घालून हे छान उकळी काढू द्यायचे आहे. एक उकळी आली की छान त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे एक चम्मच आणि फ्रेश क्रीम घालायची आहे. ही मी घरात बनवलेलीच फ्रेश क्रीम आहे, ती यूज केलेली आहे. एक चम्मच बटर घालायचं आहे आणि छान आणि एक उकळी काढायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण तडका तयार करूया. एका तडक्या पॅनमध्ये एक चम्मच तेल आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे, त्याचाच तडका द्यायचा आहे. तो त्याच्यामध्ये ॲड करून वरून कोथिंबीर घालायची आणि क्रीमने गार्निश करून घ्यायचं. तर ही आपली dal makhani तयार झालेली आहे. Thank you for.